Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
उर्दू आलासच्या विद्यार्थिनी ठरल्या पहिल्या नंबरच्या मानकरी. जलसा ए सिरातुन्नबी तालुकास्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धा. दत्तवाड प्रतिनिधी. मौजे गौरवाड, तालुका शिरोळ येथे ईदी मिलाद निमित्त जलसा ए सिरातुन्नबी महम्मद पैगंबर जयंतीनिमित्त तालुकास्तरीय शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा कार्यक्रम मुस्लिम युथ फाउंडेशन गौरवाडच्या वतीने हजरत मौलाना इर्शाद अहमद कासमी यांच्या अध्यक्षतेखाली व योगेश कुमार गुप्ता, IPS, police अधीक्षक, कोल्हापूर जिल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत बिरदेव डोणे, IPS यांचा विशेष सत्कार व शैक्षणिक मार्गदर्शन आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये तालुक्यातील उर्दू माध्यमाच्या एकूण 15 शाळांनी सहभाग नोंदवला होता. अत्यंत चुरशीच्या या कार्यक्रमांमध्ये उर्दू विद्यामंदिर आलासच्या विद्यार्थिनींनी पहिला नंबर पटकावला. सहभागी विद्यार्थिनींमध्ये इयत्ता सातवीची कु निदा आयुब अली मुजावर, कु आलिजा कमरुद्दीन इचलकरंजे, कु निशाद बशीर अत्तार सहभागी होत्या. या कार्यक्रमासाठी उपस्थितांमध्ये प्रमुख पाहुणे IAS Shri Birdev Done व कोल्हापूर जिल्ह्याचे SP Yogesh Kumar Gupta, उलेमाए कराम, मुफ्ती, हुफ्फाज, मुस्लिम युथ फाउंडेशनचे सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, मान्यवर, गावकरी, तालुक्यातील इतर शाळांचे पालक, शिक्षक, विद्यार्थी, विविध मंडळे इत्यादी लोक उपस्थित होते. उर्दू विद्यामंदिर आलासच्या विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापिका सौ जबीन मेहबूब मुजावर, शाळेतील इतर शिक्षक सुहेल पटेल, झाहीर पटेल, सौ नसरीन करीम खान, सौ तस्नीम पटेल, पालक सौ बिस्मिल्ला मुजावर मॅडम, नाझिया पटेल, रागीब पटेल, कुर्बान पटेल, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शादाब मौलाना, जावेद जमादार, जाफर कुर्णे व इतर सदस्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. बक्षीस स्वरूपात शील्ड, रोख रक्कम 10,000 रुपये, सर्टिफिकेट, लेमन सेट मिळाले. त्यांच्या मिळालेल्या रकमेमधून विद्यार्थ्यांनी शाळेस 60 डस्टबिन भेट म्हणून दिले. त्यांच्या कौतुकासाठी पालक, विविध मंडळांकडून त्यांच्या पुढील कार्यासाठी व या यशासाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रेस मीडिया लाईव्हसाठी दत्तवाड येथून युनुस लाडखान.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.